तर महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे ते एकाच गोष्टीकडे. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा 21 हप्ता वितरण झाला. यानंतर आता राज्य शासनाने जाहीर केलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता कधी वितरित होतोय याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. याबद्दलच आता आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता वितरण होण्यासाठी नोव्हेंबर तर हा उलटणारच आहे, कारण यामध्ये आचारसंहिता लागणार आहे आणि यामध्ये आर्थिक तरतूद झाल्यानंतर जवळपास 4 ते 8 दिवसांचा कालावधी घेतला जातो. अद्याप देखील आर्थिक तरतूद झालेली नाही, मग आचारसंहिता लागणारच आहे. आता आचारसंहिता ही 2 तारखेला संपणार, मग 2 तारखेपर्यंत या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता वितरण होणार नाही, हे तर सर्व स्पष्ट आहे. आणि यानंतर आता जवळपास तसं पाहिलं तर आता महानगरपालिका, पंचायत समिती व जिल्हा परिषद याच्याही निवडणुका बाकी आहेत आणि त्यांच्या पद्धतीने कोर्टाच्या पद्धतीने आदेशही देण्यात आले आहेत. 31 जानेवारीच्या अगोदर या निवडणुका पार पडणं गरजेचं आहे. त्यानंतर आता जवळपास आता हिवाळी अधिवेशन बाकी आहे, त्यामध्ये 8 डिसेंबर ते 19 डिसेंबरपर्यंत हिवाळी अधिवेशन होण्याचे अंदाज वर्तवले जात आहेत. अशा पद्धतीची तारीख समोर आलेली आहे, अद्याप देखील ती निश्चित झालेली नाही, पण निश्चित झाल्यासारखीच आहे. म्हणजेच 8 डिसेंबर ते 19 डिसेंबर पर्यंत जर हिवाळी अधिवेशन चालू झालं तर आता 2 ते 8 डिसेंबर पर्यंत या 6 दिवसांचा कालावधी. त्यानंतर आता हिवाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागण्यामध्ये या आर्थिक तरतूद करावी लागणार नमो शेतकरीसाठी. आता या अगोदर या राज्य शासनाच्या माध्यमातून 31 ते 31,500 31,000 कोटीचा जो काही अतिवृष्टी व रब्बी अनुदानासाठी आर्थिक तरतूद करण्यात आली होती, तेव्हाच ती आर्थिक तरतूद झाल्यानंतर राज्य शासनाच्या माध्यमातून विशिष्ट प्रकारचे एक वक्तव्य करण्यात आलं होतं की यानंतरही या रकमेनंतरही आम्हाला जवळपास 1800 ते 1900 कोटी रुपयांची रक्कम वितरित करावी लागणार आहे. तेव्हा म्हणजेच ही 1800 ते 19 कोटी रुपयांची जी काही रक्कम आहे ती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 8व्या हप्त्यासाठी वितरण करण्यासाठी ही रक्कम अशा पद्धतीचे त्यांचं मत होतं. आणि याचबरोबर आता यामध्ये ही जी काही आचारसंहिता आहे आणि त्याचनंतर आता हिवाळी अधिवेशन आहे, हिवाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागणीमध्ये जर ह्या रकमेची नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आर्थिक तरतूद म्हणजेच 1800 ते 19 कोटी ची तरतूद मागणी पुरवणी मागणी जर मान्य झाली तर त्यानंतर 4 दिवसांचा कालावधी जाणार. त्यानंतर 4 दिवसाच्या कालावधीमध्ये आर्थिक तरतूद झाली, शिक्कामोर्तब परमिशन मिळाली तर मग जवळपास दुसऱ्या आठवड्यामध्ये ही रक्कम वितरित होईल, दुसऱ्या ते तिसऱ्या आठवड्यामध्ये वितरित होईल. मग तिसऱ्या आठवड्यामध्ये जर वितरित झाली नाही तर मग यानंतर पंचायत समिती, महानगरपालिका व जिल्हा परिषदेच्या निवडणुकाची आचारसंहिता येण्याची शक्यता निर्माण होते आणि त्यामध्ये आता जानेवारी महिनाही आता या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी पाहावा लागणार. अशा पद्धतीचे विशिष्ट प्रकारची झाली तर तरतूद दुसऱ्या ते तिसऱ्या आठवड्यामध्ये या डिसेंबरच्या होणार, म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची हप्ता तिसऱ्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये मिळेल. आणि त्यानंतर आता जर नाही झाला तर यामध्ये आर्थिक तरतुदीची शिक्कामोर्तब झालेला नाही किंवा राज्य शासनाच्या माध्यमातून याकडे दुर्लक्ष केले गेले, पुरवणी मागण्यामध्ये जर आर्थिक तरतुदीची मागणी न केली तर अशा पद्धतीने याला विलंब होऊ शकतो. आता तसं पाहिलं तर आता महाराष्ट्रामध्ये प्रधानमध्येही प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून विशिष्ट प्रकारच्या अटी व नियम घालून या योजनेतून बाहेर करण्यात येणाऱ्या विशिष्ट सर्वे चालू आहे. अशा सर्वेमध्ये जवळपास महाराष्ट्रातील 20 लाख लाभार्थी यामध्ये सामील होते. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या धर्तीवरती हे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवली जाणार अशा पद्धतीची घोषणा या राज्य शासनाच्या माध्यमातून केली जात होती. पण तसं वितरण करत असताना प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या बरोबरच हप्ते आले, फक्त 4 हप्ते. आतापर्यंत 8 हप्ते हे नमो शेतकरी महासन्मान योजनेचे वितरण होणे आवश्यक होते, पण 8 हप्त्याबरोबर म्हणजे 4 हप्तेच या टाइम शेड्यूलच्या बरोबरच वितरण करण्यात आले. हे 4 हप्ते नमो शेतकरी महासन्मान निधी जेव्हा प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे हप्ते वितरण होतील तेव्हाच 4 हप्ते बरोबर त्यांच्या टायमिंगला वितरण करण्यात आले. 5वा, 6वा, 7व्या दोन्ही तिन्ही हप्त्याला बराच उशीर झालेला होता. 5व्या हप्त्यालाही उशीर झाला, काहीला 15 दिवस, काहीला महिना, अशा विशिष्ट प्रकारच्या या शेड्यूलनुसार यांनी कधीही राज्य शासनाच्या माध्यमातून हप्ता वितरण केला नाही. 4 हप्ते सोडले तर आता याही पलीकडे आता याचाही म्हणजेच 8वा हप्ता वितरण करत असतानाही उशीर होत आहे. आणि त्याचबरोबर आता विशिष्ट प्रकारच्या येणाऱ्या निवडणुका, यानंतर आर्थिक तरतूद झालेली नाही. अशा पद्धतीने राज्य शासनाच्या माध्यमातून इलेक्शनच्या तोंडावरती जाहीर केलंय, पण 4 हप्ते वितरित केले. त्यामध्ये आता विशेष प्रकारचे या नियमवाटी लावण्यात आल्या. त्यामध्ये जवळपास महाराष्ट्रातील 2 ते 2.5 लाख लाभार्थी यापासून वंचित झालेले आहेत. यामध्ये याहीपेक्षा जास्त आकडेवारी होण्याची शक्यता आहे, कारण सर्वे अजूनही चालूच आहे आणि एका कुटुंबामध्ये एकालाच लाभ मिळणार अशा पद्धतीची विशिष्ट प्रकारची मोहीम यांच्या माध्यमातून हाती घेण्यात येणार आहे. आणि ज्या कुटुंबातील 1 ते 3 सदस्य किंवा 4 सदस्य असतील फक्त आता एकालाच लाभ मिळणार. यामध्ये आता कुटुंबाची व्याख्या पाहिली तर एका कुटुंबामध्ये पती पत्नी व मुलगा किंवा मुलगी हे 18 वर्षावरील असतील तर एकाला लाभ मिळणार, त्यांचा लाभ काढून घेऊन फक्त पत्नीला एकालाच लाभ मिळेल अशा पद्धतीचे विशिष्ट प्रकारच्या नियमवाटी घालण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी 8वा हप्ता वितरण होण्यासाठी जवळपास डिसेंबरचा तिसरा आठवडा किंवा जानेवारी महिनाही पाहावा लागेल. अशा पद्धतीची ज्या पद्धतीने अद्याप देखील कुठलाही अपडेट आलेला नाही. यामध्ये जेव्हा या राज्य शासनाच्या माध्यमातून आर्थिक तरतुदीचा GR निर्गमित होईल तेव्हा तर आपल्याला साहजिकच याबद्दलचा आपण अपडेट घेणारच आहोत. आपल्या मतानुसार किंवा अंदाज वर्तवल्यानुसार यामध्ये जवळपास डिसेंबर महिन्याच्या शेवट किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये शक्यता आहे. त्यानंतर जर यामध्ये या कालावधीमध्ये जर वितरण झालं नाही तर मग जानेवारी हा पर्यंत या 8व्या हप्त्यासाठी वाट पाहावी लागणार आहे. तर मित्रांनो, थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेलो आहोत. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच माहिती. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पुन्हा भेटूयात अशाच माहिती, तोपर्यंत धन्यवाद.